बोर्डाच्या वतीने सुद्धा शुभेच्छा आहेत.
झालं ना मगाशी.
इंगळे साहेब पुढे या.
लाईनीत या ना, लाईनीत या ना तिकडनं बाई.
साहेबांनी.
केंद्र संचालक आमचे मित्र अर्नाळे सर आणि सर्व शिक्षकांच्या वतीनं, मंडळाच्या वतीनं, शिक्षण विभागाच्या वतीनं आणि माननीय नामदार शिक्षण मंत्री विनोदजी तावडे साहेब यांच्या वतीनं सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांचं आणि आपणा सर्वांचं, पुणे शहरातील विद्यार्थ्यांचं मनपूर्वक स्वागत. परीक्षागृहात आनंदाने जा आणि आनंदानं, उत्साहानं ही परीक्षा शुभेच्छा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांसाठी best of luck.
तुझ्यामुळे आम्हाला शॉट घेता येईना. किती त्या अभिजितला त्रास देतो.
Thank you.
थांब, थांब, आले आले.
ते एक चांगलं वातावरण पाहायला मिळतं.
Okay okay yes yes.
तुम्ही स्वतः जातीने लक्ष घालताय आणि परीक्षा केंद्रावर आलात.
आजपासून इयत्ता बारावीची परीक्षा सुरू होत आहे आणि बोर्डाची सर्व संपूर्ण राज्यामध्ये पूर्ण तयारी झालेली आहे. काही शाळा काही केंद्रावरती विद्यार्थ्याचं स्वागत करण्यासाठी एक चांगला उपक्रम काही शाळा राबवतात. त्यापैकी आज भावे हायस्कूलमध्ये हे एक चांगला उपक्रम या मुख्याध्यापकांनी राबवलेला आहे की यामुळं विद्यार्थ्याला परीक्षा देण्यासाठी एक चांगलं वातावरण निर्माण होतं, पालकांनाही बरं वाटतं आणि एक मुलाच्या मनावरती जो परीक्षेचा ताण असतो तो ताण नक्की कमी होतो. त्यामुळे मुलं आत्मविश्वासाने या परीक्षेला सामोरं जातात. या निमित्तानं सर्व मुलांना त्यांच्या ह्या परीक्षेसाठी माझ्या वतीनं, बोर्डाच्या वतीनं आणि शालेय शिक्षण विभागाच्या वतीनं, मंत्री महोदयांच्या वतीनं, सगळ्याच्या वतीनं मी शुभेच्छा देतो.
खूप छान वाटलं. दहावीपेक्षा बारावीचा अनुभव खूप वेगळा आहे. भावे हायस्कूलने खूप छान स्वागत केले, पालकांनाही आधार दिलाय, टेन्शन घेऊ नका असं. आणि मुलांचंही स्वागत खूप छान झालं आहे. बैठक व्यवस्था वगैरे पण छान प्रशस्त आहे, छान वाटलं.